श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्रीगुरुदेवदत्त. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत दत्तजयंती ही कशी साजरी करावी, दत्तजयंतीच्या दिवशी कोणते दान, नियम, व्रत, पूजा व त्याचबरोबर कोणता संकल्प करावा, कोणती सेवा करावी, दत्तजयंतीच्या दिवशी दत्तजयंती ही कशासाठी ओळखली जाते व दत्तजयंतीच्या दिवशी अशी कोणती सेवा केल्याने दत्त महाराजांची कृपा ही आपल्यावर कायम राहते, या सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर दत्तजयंतीच्या दिवशी आपल्याला पहाटे लवकर उठून स्नान करायचे आहे व शक्य असल्यास आपल्याला शुद्ध आंघोळीचा संकल्प देखील करायचा आहे. दत्तजयंतीच्या दिवशी आपल्याला दारात रांगोळी, ओम, स्वस्तिक व दत्तगुरूंचे चरण ही रेखाटायचे आहे. त्यानंतर आपल्याला दत्त महाराजांचा फोटो किंवा चित्र तसेच दत्त महाराजांची मूर्ती किंवा पादुका असतील तर स्वच्छ कपड्यावर ठेवून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याला फूल, अक्षदा, कुमकुम हे अर्पण करायचे आहे. नंतर त्याला स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे व नंतर दही, दूध, तूप, साखर, मध या पंचामृताने त्यांना स्नान घालायचे आहे. त्यानंतर पुन्हा पाण्याने स्वच्छ आंघोळ घालायची आहे व दत्त महाराजांची मूर्तीही पुन्हा आपल्या जागेवर ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला ओम श्री गुरुदेव दत्ताय नमः या मंत्राचा जाप 108 वेळा, 274 वेळा किंवा 2008 वेळा शक्य तितक्या वेळा करायचा आहे. दत्तगुरूंचा जाप केल्याने आपल्या मनातील
सर्व शंका दूर होतात, मनातील चिंता दूर होतात व मन शांत होते, अशी पुरातन काळातून चालत आलेली परंपरा आहे. आज दत्तजयंतीनिमित्त ही पूजा मी मनापासून करीत आहे असा संकल्प करावा. दत्तांचा श्लोक म्हणावा. जटाधरम पांडुरंगम दिगंबरम वृषध्वज
नारायणम नमस्कृत्य दत्तात्रेयमुपास्महे. हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करावे. त्यानंतर दत्त महाराजांच्या मूर्तीला दही, दूध, तूप, साखर, मध या पंचामृताने अभिषेक घालावा व स्वच्छ पाण्याने स्नान घालावे. सुगंधी फुले, पाने, अक्षदा, बिल्वपत्र अर्पण करावे. घरातील सर्वांनी मिळून दत्तगुरूंची आरती करावी. दत्तजयंती म्हणजे सर्व भक्तांसाठी वर्षातील सर्वात मोठा पारायणाचा दिवस. घरात किंवा मंदिरात गुरुचरित्र पारायणाचे वाचन करावे. एका दिवसात पूर्ण अध्याय वाचन झाले तर ठीक, नाही तर गुरुचरित्र पारायणातील अध्याय 14, 18, 19, 21, 27, 32, 53 हे अध्याय वाचले तरी तुम्हाला खूप पुण्य प्राप्त होईल. पारायण करण्यापूर्वी दीप लावावा, बत्ती प्रज्वलित करा व पादुका स्पर्श करून वाचनास सुरुवात करावी. वाचनादरम्यान मन शांत असू द्या, कारण याच क्षणी श्री गुरु दत्त महाराजांची सर्वात मोठी कृपा आपल्याला प्राप्त होत असते.
दत्तजयंती तुम्हाला खरंच साजरी करायची असेल तर तुम्ही अन्नदान करावे, गरजूंना मदत करावी, कारण दत्त महाराज म्हणजे सेवा. तर ज्यांच्या मनी सेवाभाव आहे त्यांना दत्त महाराजांची कृपा नक्कीच प्राप्त होते. तर दत्तजयंतीच्या दिवशी जर तुम्ही एखाद्या गरजूला वस्त्रदान केले किंवा अन्नदान केले किंवा कोणाला तरी काही अडचण असेल तर त्यांना मदत केली तर दत्तगुरूंची कृपा ही तुम्हावर सर्वात जास्त होईल असे म्हणण्यास काहीच हरकत नाही, कारण दत्तगुरु महाराज म्हणजे सेवेचे दुसरे रूप आहे. दत्तजयंतीच्या दिवशी तुम्हाला जितकी होईल तितकी तुम्ही सेवा करावी, गरजूंना मदत करा, अन्नदान करा, दूध, दही, त्यानंतर फळे, चहा किंवा पोहे असे कोणतेही छोटे मोठे जे दान तुमच्याच्याने शक्य होईल ते तुम्ही गरजवंतांना करावे. तसेच वस्त्रदान तुमच्याकडून जर होतच असेल तर तुम्ही मोठी सेवा देखील करू शकता, जसे की गोदान किंवा मग एखाद्या आश्रमामध्ये लहान लहान मुलांना आर्थिक मदत करणे किंवा मग त्यांना खाण्यापिण्याची सोय करणे किंवा वस्त्रदान करणे, अशा प्रकारच्या सेवा देखील तुम्ही दत्तजयंतीच्या दिवशी आवर्जून कराव्यात, तरच तुमच्यावर दत्त महाराज कृपाही होईल. दत्तजयंतीच्या दिवशी तुम्ही आवर्जून काही नियम पाळावेत. म्हणजे दत्तजयंतीच्या दिवशी शक्य होईल तितके तुम्ही उपवास करावा. उपवासाच्या दिवशी फलाहार करावा, दूध पिले तर चालते, तसेच गोड पदार्थ खावे, मिठाचा त्याग करावा. घरामध्ये कोणत्याही प्रकारचा भांडणतंटा होणार नाही किंवा कोणत्याही व्यक्तीला तुम्ही दुखावणार नाहीत, कोणालाही वाकडे शब्द बोलणार नाहीत याची काळजी घ्यावी. तसेच आपल्या घरामध्ये किंवा आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये कोणीही मद्यपान करू नये, मांसाहार करू नये, या गोष्टी तुम्ही शक्यतो दत्तजयंतीच्या दिवशी टाळलेल्याच बऱ्या. तर अशाच प्रकारे तुम्ही संध्याकाळी देखील दत्त महाराजांची सेवा करू शकता. संध्याकाळी तुम्हाला एक दीप प्रज्वलन करायचे आहे. या दिवशी दीप लावणे म्हणजेच अज्ञानाचा अंधकार दूर करणे. तर तुम्ही संध्याकाळी तुमच्या मंदिरामध्ये दीप प्रज्वलन करून किंवा मग घरातील दत्तमूर्तीजवळ एक छोटासा दीप लावून तेथे श्रीगुरुदेवदत्त हा मंत्र 108 वेळा किंवा 1008 वेळा म्हणावा व दत्त महाराजांची छोटीशी सेवा दत्तचरणी अर्पण करावी. शक्य असल्यास तुम्ही तुमच्या जवळच्या दत्त मंदिरात जाऊन दत्त महाराजांचे दर्शन घ्या व त्यांच्या चरणी आपली सेवा रुजू करा. म्हणजेच श्रीगुरुदेवदत्त या मंत्राचा जाप करा 108 वेळा. दत्त मंदिरामध्ये औदुंबर वृक्षाचे दर्शन घ्या. औदुंबर वृक्षाच्या खाली 2 मिनिटे बसून देखील तुम्ही श्रीगुरुदेवदत्त या मंत्राचा जाप केला तर खूप मोठी कृपा तुम्हाला प्राप्त होते असे शास्त्र सांगते. तसेच तुम्ही ओम दत्तात्रेयाय नमः हा देखील जाप शांतपणे 5 ते 10 मिनिटं डोळे बंद करून केला तर तुमच्यावर दत्तगुरूंची कृपा नक्कीच प्राप्त होईल. ध्यान हे दत्तगुरूंची कृपा प्राप्त करण्याचे सर्वोत्तम साधन आहे.
मित्रांनो, दत्तजयंती ही खूप मोठी व दिमाखात साजरी करण्यापेक्षा अगदी साधेपणा व मोठ्या भक्तिभावनेने, शांततेने व सेवाभावनेने केली तर त्याचे अधिक फळ आपल्याला प्राप्त होते. या दिवशी केलेली साधना पापांचा नाश करते, घर शांत करते, मन स्थिर करते, संकटे दूर करते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे श्री गुरुदेव दत्त यांची कृपा आपल्याला प्राप्त करून देते. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. तर या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे तुम्ही देखील दत्त जयंतीच्या दिवशी तुमची सेवा दत्त महाराजांच्या चरणी अशा प्रकारे रुजू करावी आणि दत्त महाराजांचा आशीर्वाद, त्यांची कृपा तुमच्यावर सदैव कायम राहील. तुम्ही फक्त दत्त महाराजांचे जे ब्रीदवाक्य आहे सेवा भावना ही तुमच्या मनामध्ये राहू द्या व मनापासून एखाद्या गरजवंतांना सेवा करा, अन्नदान करा, तुम्हाला फल हे नक्कीच प्राप्त होईल. तर आशा करते की तुम्हाला या व्हिडिओमध्ये आवश्यक अशी माहिती मिळाली असेल. तर भेटूया अजून एका अशा छानशा व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. ओम श्री दत्तात्रेयाय नमः.